नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी 30 प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे 30 प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि तुम्हाला 30 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, हवाई दल दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा हवाई दल दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, हवाई दल दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, 8 ऑक्टोबर या दिवशी हवाई दल दिन असतो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या दिवशी गायले गेले? बघा जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या दिवशी गायले गेले? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, 27 डिसेंबर सन 1911 या दिवशी सर्वात प्रथम जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम गायले गेले होते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आनंदमठ ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? बघा आनंदमठ ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, आनंदमठ ही कादंबरी खालीलपैकी कोणाची? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा आनंदमठ बंकिमचंद्र चटर्जी यांची ती कादंबरी. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, नेलेम्बो न्यूसिफेरा हे खालीलपैकी कोणत्या फुलाचं शास्त्रीय नाव आहे? बघा नेलेम्बो न्यूसिफेरा हे खालीलपैकी कोणत्या फुलाचं शास्त्रीय नाव आहे? बघा नेलेम्बो न्यूसिफेरा. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नवीन आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा नेलेम्बो न्यूसिफेरा हे कमळ या फुलाचं हे बघा शास्त्रीय नाव आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, गंगा नदीची सर्वाधिक लांबी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? गंगा नदीची सर्वाधिक लांबी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, गंगा नदीची सर्वाधिक लांबी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा गंगा नदीची सर्वाधिक लांबी ही उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, शिवसमुद्रम हा प्रसिद्ध धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीच्या प्रवाहामध्ये निर्माण झालेला धबधबा? बघा शिवसमुद्रम हा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीच्या प्रवाहामध्ये निर्माण झालेला धबधबा? बघा शिवसमुद्रम हा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? बघा शिवसमुद्रम.
हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न. शिवसमुद्रम हा धबधबा बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. कावेरी नदीवरचा तो एक महत्त्वपूर्ण धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 7 गंगा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा गंगा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या राज्यामधून होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो गंगा नदीचा उगम कोणत्या कोणत्या राज्यामधून गंगोत्री उत्तराखंड या राज्यामधून गंगा नदीचा उगम होतो. बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा राधानगरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? बघा राधानगरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? राधानगरी हे अभयारण्य बघा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये राधानगरी हे अभयारण्य आहे. बघा प्रश्न क्रमांक 9 बघा अंदमान निकोबार ही बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली? बघा अंदमान आणि निकोबार ही बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली ती बेटे आहेत? बघा विद्यार्थी सर्वांना उत्तर या ठिकाणी यायला पाहिजे. परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे बघा अंदमान निकोबार ही बेटे बंगालचा उपसागर यांच्यामधली ती बेटे आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधले दुसऱ्या क्रमांकाचं बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधलं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठे राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा दुसऱ्या क्रमांकाचं राज्य या ठिकाणी आपल्याला विचारले तर दुसऱ्या क्रमांकाचं राज्य म्हणजे मध्य प्रदेश हे राज्य भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं ते राज्य आहे. पहिल्या क्रमांकाचं राज्य कोणतं आहे तर राजस्थान हे भारतामध्ये पहिल्या क्रमांकाचं आहे. मध्य प्रदेश दुसऱ्या क्रमांकाचं आहे. बघा चला पुढचा प्रश्न बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान संघराज्य प्रदेश पुढीलपैकी बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान संघराज्य प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता तर लक्षद्वीप हा भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान संघराज्य प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा राष्ट्रीय युवक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा राष्ट्रीय युवक दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय युवक दिवस हा 12 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवक दिन असतो. बघा पुढचा प्रश्न भारताचा राष्ट्रध्वज यामधला पांढरा रंग खालीलपैकी कशाचं? बघा पांढरा रंग हा खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा विद्यार्थी भारतीय राष्ट्रध्वज यामधला पांढरा रंग हा सत्य आणि शांती यांचं ते प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा दिल्ली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर? बघा दिल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो दिल्ली हे शहर यमुना नदीच्या काठावर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा लोणार हे भारतामधलं प्रमुख सरोवर कोणत्या राज्यामध्ये? लोणार हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा लोणार हे सरोवर महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि ते बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. बघा पुढचा प्रश्न बघा महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे बघा ज्वारीचे कोठार असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात?
बघा, ज्वारीचे कोठार असे कोणत्या जिल्ह्याला? ऑप्शन क्रमांक 1 राहील, सोलापूर या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, श्री चिंतामणी हे महाराष्ट्रामधलं अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी श्री चिंतामणी हे महाराष्ट्रामधलं अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? श्री गणपती. बघा, श्री चिंतामणी हे महाराष्ट्रामधलं अष्टविनायक गणपतीचं मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? श्री चिंतामणी. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, थेऊर, जिल्हा पुणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक लोह खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये लोह सर्वात जास्त सापडते? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त लोह कोणत्या एका ठिकाणी सापडते? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोह सापडते. पुढचा प्रश्न बघा, आत्मीय सभा या संघटनेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? आत्मीय सभा या संघटनेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा, आत्मीय सभा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, आत्मीय सभा यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? राजा राममोहन राय यांनी आत्मीय सभा या संघटनेची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, सारे जहां से अच्छा या गीताचे कर्ते पुढीलपैकी कोण आहे? सारे जहां से अच्छा या गीताचे कर्ते पुढीलपैकी कोण आहेत? बघा, हे गीत खालीलपैकी कोणाचं आहे? तर मोहम्मद इक्बाल यांचं ते गीत आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य या गीताचे कर्ते आहेत. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी एकदाच राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिले होते, तर ते खालीलपैकी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष ते राहिले होते? हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, महात्मा गांधी एकदाच राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिले होते, कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष राहिले होते? तर सन 1924चं बेळगाव अधिवेशन या अधिवेशनामध्ये महात्मा गांधी अधिवेशनाचे अध्यक्ष हे राहिले होते. बघा, प्रश्न क्रमांक 22 बघा, न्यायव्यवस्थेमधला काळा गोरा रंग भेदभाव रद्द करण्यासंदर्भामध्ये खालीलपैकी कोणते प्रकरण हे निगडीत आहे? बघा, न्यायव्यवस्थेमध्ये काळा गोरा रंग भेदभाव रद्द करण्यासंदर्भामध्ये खालीलपैकी कोणते प्रकरण हे निगडीत प्रकरण आहे? बघा, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, इल्बर्ट बिल प्रकरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, मानवी शरीरामध्ये सर्वाधिक सापडणारे खनिज पुढीलपैकी कोणता? मानवी शरीरामध्ये सर्वाधिक सापडणारं खनिज पुढीलपैकी कोणतं आहे? तर कॅल्शियम हे मानवी शरीरामध्ये सापडणारं सर्वात जास्त खनिज आहे. पुढचा प्रश्न, ॲनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे पुढीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा, ॲनाफिलस बघा ॲनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे पुढीलपैकी कोणता रोग होण्याची जास्त शक्यता असते? बघा ॲनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे हिवताप रोग होतो. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 25 बघा कडधान्यामध्ये खालीलपैकी कोणत्या अन्न घटकाचे प्रमाण सर्वात जास्त असते? बघा कडधान्यामध्ये खालीलपैकी कोणत्या अन्न घटकाचे प्रमाण सर्वात जास्त असते? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा कडधान्यामध्ये सर्वात जास्त कार्बोहायड्रेट्स या प्रकारचं या ठिकाणी प्रमाण सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक 26 बघा गाढवी नदीवरचं इटियाडोह हे धरण. बघा इटियाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? इटियाडोह हे धरण बघा विद्यार्थी मित्रांनो इटियाडोह हे धरण गोंदिया जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा कोकणामध्ये खालीलपैकी कोणता पर्वत हा जलविभाजक? बघा कोकणामध्ये खालीलपैकी कोणता एक पर्वत आहे जो पर्वत जलविभाजक पर्वत आहे? बघा कोकणामधील नद्यांचा खालीलपैकी कोणता पर्वत हा प्रमुख जलविभाजक पर्वत आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, सह्याद्री पर्वत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 28 बघा अहिराणी भाषा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने बघा अहिराणी भाषा कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने बोलली जाते? तर उत्तर महाराष्ट्रामध्ये अहिराणी भाषा प्रामुख्याने बोलली जाते. बघा पुढचा प्रश्न बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लांबीची नदी पुढीलपैकी कोणती आहे? बघा यापैकी सर्वात कमी लांबीची नदी पुढीलपैकी कोणती आहे? बघा सर्वाधिक कमी लांबीची नदी यापैकी कोणती? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा नर्मदा ही नदी सर्वात कमी लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा कोकणामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने प्रामुख्याने बघा कोकणामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने प्रामुख्याने आढळतात? बघा कोकणामध्ये कोणत्या प्रकारची वने असतात विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा कोकणामध्ये कोणत्या प्रकारची वने असतात? ऑप्शन क्रमांक 2 बघा उष्णकटिबंधीय सदाहरित वने कोकणामध्ये प्रामुख्याने आढळणारी वनस्पती आहेत. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.